2026 गुरुवार. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी चुकूनही खाऊ नका या 3 भाज्या. संपूर्ण वर्षभर तुम्हाला भोगावं लागेल दुःख आणि दारिद्र्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वर्षाच्या पहिल्याच दिवशी चुकूनही खाऊ नका या 3 भाज्या. संपूर्ण वर्ष भोगावे लागेल दुःख आणि दारिद्र्य. नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे एक नवी आशा, एक नवी उमेद. आपण या दिवशी देवाला जातो, नवीन कपडे घालतो, चांगल्या गोष्टींचा संकल्प करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात अन्न हे पूर्ण ब्रह्म मानलं जातं. आपण काय खातो यावर आपली बुद्धी आणि नशीब ठरते. विशेषतः नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी अशा 3 भाज्या आहेत ज्या आपल्या ताटात असणं म्हणजे संकटांना आमंत्रण देणं. होय मित्रांनो, या भाज्या खाल्ल्याने तुमचं आरोग्य तर बिघडतंच, पण घराची आर्थिक स्थितीही नाश होऊ शकते. हे ऐकायला कदाचित तुम्हाला नवीन वाटेल, पण यामध्ये ज्योतिषशास्त्र आणि आयुर्वेदिक या दोन्हीची महत्त्वाची कारणे आहेत. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही तो शेवटपर्यंत पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण जे खातो, जे सेवन करतो त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर नक्कीच होत असतो. काही भाज्या अशा असतात ज्या तामसिक प्रवृत्तीच्या मानल्या जातात. पहिल्याच दिवशी तामसिक अन्न खाल्ल्याने तुमचे विचार करण्याची शक्ती कमी होते आणि तुम्ही चुकीचे निर्णय घेता, ज्याचा परिणाम पूर्ण वर्षभर भोगावा लागतो. अशा कोणत्या 3 भाज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही 1 जानेवारीला, 1 जानेवारी 2026 या दिवशी तुम्हाला चुकूनही या 3 भाज्या खायच्या नाहीत. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. सगळ्यात पहिली निषिद्ध भाजी मानली जाते ती म्हणजे लसूण आणि कांदा. पहिली गोष्ट म्हणजे कांदा आणि लसूण. आता तुम्ही म्हणाल, ताई याशिवाय तर जेवणच होत नाही. पण शास्त्रात काय सांगितले आहे, कांदा आणि लसणाला तामसिक श्रेणीत ठेवले गेले आहे. याची उत्पत्ती राहू केतूच्या रक्तापासून झाली आहे असे मानले जाते. वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण सात्विक राहणं गरजेचं असतं. जर तुम्ही पहिल्याच दिवशी अतिप्रमाणात कांदा लसूण घातलेलं जड किंवा मांसाहारी जेवण केलं तर तुमच्या मनातील क्रोध आणि आळस वाढतो. नवीन वर्षाची सुरुवात उत्साहात होण्याऐवजी जर तुम्ही आळसात आणि चिडचिडपणात केली तर तुमचं पूर्ण वर्ष तणावपूर्ण जाणू शकतं. शक्य असेल तर पहिल्याच दिवशी नैवेद्य सात्विक जेवणच बनवावे. आता दुसरी निषिद्ध भाजी आहे ती म्हणजे कडू भाज्या. उदाहरणार्थ कारले. दुसरी भाजी आहे ती म्हणजे कारले किंवा कोणतीही कडू चवीची भाजी, जी आपण वर्षाची सुरुवात गोडाधोडाने करतो जेणेकरून आयुष्य गोड राहो. पण जर तुम्ही पहिल्याच दिवशी कारल्यासारख्या कडू भाज्या खाल्ल्या तर ते जीवनातील कडवटपणाचं प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार पहिल्याच दिवशी कडू चव जिभेवर येणं म्हणजे संघर्षाला सुरुवात होण्यासारखं आहे.
त्यामुळे घरात कलह होणं किंवा नात्यांमध्ये दुरावा येण्याची दाट शक्यता असते. किमान वर्षाच्या पहिल्याच दिवशी तरी तोंड गोड ठेवा आणि कडू भाज्यांपासून दूर राहा, जेणेकरून तुमचं पुढचं आयुष्य गोडाधोडाने भरलेलं राहील किंवा गोडव्याने भरलेलं राहील. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे वांगी आणि जमिनीखालचे कंदमुळे असतात. आता आपण बोलूया तिसऱ्या आणि सर्वात महत्त्वाच्या भाजीकडे, ती म्हणजे वांगी. अनेकांना वांग्याचे भरीत किंवा भाजी आवडते, पण शास्त्रात काही भाज्या निषिद्ध मानल्या जातात आणि विशेष दिवसांनी वांगे खाणं म्हणजे निषिद्ध मानले आहे. वांग्याला अशुद्ध भाज्यांच्या श्रेणीत आहे. काही ठिकाणी वांग्याला स्थान दिले गेले आहे. तसेच शास्त्रात सांगितले आहे की ज्या भाज्या कापल्यानंतर लवकर काळ्या पडतात त्या नकारात्मक ऊर्जा लवकर शोषून घेतात. त्याचप्रमाणे पहिल्याच दिवशी अतिप्रमाणात मुळा किंवा अशा भाज्या ज्या गॅस वाढवतात त्या नक्कीच टाळाव्यात, कारण शरीरात वायुदोष वाढला की माणसाला अस्वस्थ वाटतं आणि पहिल्याच दिवशी ही अस्वस्थता तुमच्या वर्षभराच्या प्रगतीला खीळ घालू शकते. आता तुम्ही विचाराल की ताई मग नक्की काय खायचं? तर पहा, वर्षाच्या पहिल्याच दिवशी सात्विक भोजन करा. मुगाची डाळ, तांदूळ, तूप आणि विशेषतः पांढऱ्या रंगाच्या गोष्टी, उदाहरणार्थ खीर किंवा दहीभात यांचा समावेश करावा. पांढरा रंग हा शांतता आणि चंद्राचे प्रतीक आहे, ज्यामुळे तुमचं मन वर्षभर शांत राहील. तर मित्रांनो, या होत्या त्या 3 भाज्या ज्या तुम्हाला चुकूनही खायच्या नाहीत. हे छोटे बदल तुमच्या आयुष्यात मोठी समृद्धी घेऊन येतील. नवीन वर्षाचे 10 सुवर्ण नियम, काय करावे आणि काय टाळावे. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काय करावे, काय करू नये. मित्रांनो, केवळ भाज्या किंवा वस्तू बघण्यावरच नशीब ठरत नाही, तर आपल्या आचरणातही नक्की आणावे. म्हणूनच मी आज तुम्हाला अशी एक चेकलिस्ट देणार आहे जी तुम्ही वहीत लिहून ठेवली तरी चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी करायच्या या 10 शुभ गोष्टी आणि टाळावायच्या 10 अशुभ गोष्टी. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून घ्या. यामुळे तुमच्या शरीरात सूर्यतत्व सक्रिय होतात. नंबर 2, देवदर्शन आणि कुलदैवताचे स्मरण. घरातल्या देवांची पूजा करा आणि शक्य असल्यास मंदिरात जाऊन दर्शन घ्या. नंबर 3, मोठ्यांचा आशीर्वाद. घरातील आई वडील आणि थोड्या मोठ्यांच्या पाया पडा. त्यांच्या आशीर्वादात मोठी शक्ती असते. नंबर 4, गोड पदार्थ. दिवसाची सुरुवात साखर, गूळ किंवा कोणत्याही गोड पदार्थाने करा, जेणेकरून वर्षभर गोडवा टिकून राहील. नंबर 5, दानधर्म. वर्षाच्या पहिल्याच दिवशी गरजूंना अन्न किंवा वस्त्रदान करा. दान केल्याने तुमचे धन वाढतं.
नंबर 6, पक्ष आणि प्राण्यांची सेवा. गाईला घास द्या किंवा पक्ष्यांना दाणे टाका. यामुळे ग्रहांचा दोष निवारला जातो. नंबर 7, घराची स्वच्छता. घर आरशासारखं स्वच्छ ठेवा. जिथे जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 8, डायरी लिहा किंवा संकल्प करा. यावर्षी तुम्हाला काय मिळवायचे आहे ते एका कागदावर लिहून देवापुढे ठेवा. नंबर 9, तुळशीची पूजा. तुळशीला पाणी घालून संध्याकाळी दिवा लावा. नंबर 10, हसतमुख राहा. दिवसभर चेहऱ्यावर हास्य ठेवा. तुम्ही जसे आज राहाल तसेच तुम्ही वर्षभर दिसाल. नवीन वर्षाच्या दिवशी या 10 गोष्टी चुकूनही करू नका. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वादविवाद टाळा. कोणाशी भांडण करू नका किंवा वाद घालू नका, नाहीतर वर्षभर कटकटी मागे लागतील. नंबर 2, नखे किंवा केस कापू नका. वर्षाच्या पहिल्याच दिवशी नखे किंवा केस कापणे शास्त्रात अशुभ मानले जाते. यामुळे प्रगती रोखली जाते. नंबर 3, उधारी देऊ नका किंवा घेऊ नका. पहिल्याच दिवशी लक्ष्मी घराबाहेर जाऊ देऊ नका किंवा कोणाला देणं डोक्यावर घेऊ नका. नंबर 4, मांसाहार आणि मद्यपान करू नका. पहिल्याच दिवशी सात्विकता पाळा. तामसिक आहारामुळे नशीब कमकुवत होतं. नंबर 5, कोणाचा अपमान करू नका. कोणत्याही गरजू व्यक्ती किंवा अपंग व्यक्तीचा उपहास करू नका. नंबर 6, कचरा किंवा अडगळ साठवून ठेवू नका. घरात कोळ्याचे जाळे किंवा जुनी तुटलेली वस्तू चुकूनही ठेवू नका. नंबर 7, रडणे किंवा दुःख व्यक्त करणे. जुन्या गोष्टी आठवून आजच्या दिवशी रडू नका. सकारात्मक राहा. नंबर 8, काळ्या किंवा काळी कपडे टाळा. शक्य असल्यास पांढरे, पिवळे किंवा भगवे वस्त्र कपडे परिधान करा. गळ्यात काळ्या रंगाचे कपडे टाळा. नंबर 9, खोटं बोलू नका. सत्याने केलेली सुरुवात तुम्हाला यशाच्या शिखरावर नेते. नंबर 10, दिवसा झोपणे टाळा. नवीन वर्षा दिवशी दुपारी झोपू नका. यामुळे आळस वाटतो आणि आपण थकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे होते ते 10 नियम जे तुम्हाला वर्षाच्या पहिल्याच दिवशी पाळायचे आहेत. हे नियम पाळले तर तुमच्या आयुष्यात पहा कसा चमत्कार घडतो. हे नियम पाळा, खूप सोपे आहे, फक्त थोडी इच्छाशक्ती हवी आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती खूप आवडली असेल. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी खूप मेहनत घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.